मिळणारे धान्य घेऊन आपल्या आजूबाजूच्या लोकांना काही जण त्यातून पैसे कमवतात तर काही जण पैशा ऐवजी त्यातून धान्याच्या बदलात धान्य असं करून घेतात मात्र रेशनचं धान्य विकणाऱ्यांची आता खैर नाही मेहकर तालुक्यात प्रत्येक महिन्याला हजारो क्विंटल धान्य शासकीय दरांनी रेशन दुकानांमधून वाटप केलं जातं हे सर्व वितरण डिजिटल पद्धतीने होत असल्याने कोणत्याही प्रकारच्या व्यवहारांची माहिती शासनाच्या डेटाबेसमध्ये थेट अपडेट होत आहे त्यामुळे काळा बाजार किंवा धान्य विक्रीचे प्रकार लपवणे अशक्य झाले आहे शासनाने सर्व रेशन दुकानदारांसाठी दररोजच्या वितरणाची नोंद व्यवस्थित ठेवणे बंधनकारक केले आहे वेळोवेळी त्यांना सूचना देण्यात येत आहेत जर एखाद्या दुकानातून देखील असा प्रकार आढळला तर ते त्यांच्यावरही कारवाई होणार आहे बरेचदा दुकानदारही परस्पर रेशनचं थोडं धान्य बाजूला काढून विकण्याचे प्रकार करत असतात त्यामुळे ते त्यांच्यावरही चाप बसवण्यासाठी हे कठोर पाऊल उचलण्यात आलं आहे